मित्रांनो, तुम्ही पण LICची पॉलिसी घेतली आहे का? तुम्हाला पण नेहमी नेहमी एजंटला फोन करावा लागतो का? सर्व माहिती विचारायला तुम्ही नेहमी नेहमी एजंटला फोन करता का? तर यावर एक सोपा उपाय आहे. एक ॲप डाउनलोड करून तुम्ही सर्व माहिती तुमच्या मोबाईलमध्येच बघू शकता. तुमच्या LIC पॉलिसीची सर्व माहिती तुम्ही एका ॲपमध्येच बघू शकता. तुम्ही तुमचं प्रीमियम भरू शकता, तुमच्या पावत्या घेऊ शकता, सर्व काम तुम्ही एका ॲपमध्ये करू शकता. तर ते ॲप कसं डाउनलोड करायचं आणि कसं यूज करायचं याची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम जाऊया आपल्या प्ले स्टोअरमध्ये. प्ले स्टोअर ओपन झालं, तिथं सर्चला क्लिक करायचं आहे. तिथं टाईप करायचं आहे LIC digital app दिसेल, त्याला क्लिक करायचं आहे. इथं LIC डिजिटलचं ॲप दिसते, त्याला इन्स्टॉल करायचं आहे. ॲप इन्स्टॉल होत आहे. ॲप इन्स्टॉल होईपर्यंत वाट बघायची आहे. ॲप इन्स्टॉल झालेला आहे. इकडं बॅक जाऊयात. ते ॲप दिसेल, त्याला ओपन करायचं आहे. ओपन झालेलं आहे. इथं खाली न्यू युजर म्हणून आहे, त्याला क्लिक करायचं आहे. इथं पॉलिसी नंबर टाकायचा आहे. इन्स्टॉलमेंट प्रीमियम भरायची आहे. इथं इन्स्टॉलमेंट प्रीमियम भरायची आहे. तुमची जी प्रीमियम आहे ती इथं भरायची आहे. इथं डेट ऑफ बर्थ टाकायची आहे.
मेल फिमेल सिलेक्ट करायचं आहे. इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं ईमेल ID टाकायचा आहे. नंतर तो चेकबॉक्स आहे खाली, त्याला टिक करायचा आहे. प्रोसीडला क्लिक करायचं आहे. याला येस करायचं आहे. माझं रजिस्ट्रेशन आधीच झालेलं आहे, त्यामुळे असा मेसेज आलेला आहे. तुमचं पण रजिस्ट्रेशन अशा प्रकारे होऊन जाईल. आता प्रोसेस लॉग इनची, वर जे ऑप्शन आहे लॉग इन, त्याला क्लिक करायचं आहे. इथं तीन ऑप्शन आहेत, युजर ID, दुसरा आहे OTP आणि तिसरा आहे MPIN. या तीनमधून तुम्ही ऑप्शन निवडू शकता, कोणता ऑप्शन पाहिजे लॉग इनसाठी. यामध्ये OTP सर्वात सोपं आहे, त्यामुळे मी OTP select करणार आहे. इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायचा आहे. लॉग इनला क्लिक करायचं आहे. नंतर एक OTP येईल, तो OTP submit करायचा आहे. काही सेकंदात OTP येतो. OTP इथं टाईप करायचा आहे, सबमिटला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे इथं सर्व ऑप्शन दिसतील तुम्हाला. हे ऑप्शन तुम्हाला तुमच्या पॉलिसीनुसार यूज करायचे आहेत. हे जे ऑप्शन आहेत त्यामध्ये तुम्ही तुमचे सर्व पॉलिसीचे कामं करू शकता, सर्व माहिती घेऊ शकता. सर्व माहिती तुम्हाला या ऑप्शनमध्येच आहेत. आपली पर्सनल माहिती बघायला माय पॉलिसीला क्लिक करायचं आहे. माय पॉलिसीमध्ये आपल्या सर्व पॉलिसी माहिती येणार आहे. आपण कोणत्या कोणत्या पॉलिसी घेतल्या आहेत त्या सर्व माहिती, त्या सर्व पॉलिसी इथे दिसणार आहेत. ज्या पॉलिसीची माहिती बघायची आहे ती पॉलिसी सिलेक्ट करायची आहे. ती सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती भेटेल त्या पॉलिसीची.
मी सिलेक्ट केले पॉलिसी, ओपन झालेली आहे. ही माझी पॉलिसी आहे. यामध्ये आपण बघू शकतो सर्व माहिती आली आहे. नॉमिनी कोण आहे ते पण इथं दिसते. अशा प्रकारे तुम्हाला सर्व माहिती मिळेल तुमच्या पॉलिसीची, कधीपासून चालू केली, कधी संपणार आहे, किती अमाऊंट आहे, सर्व माहिती येणार आहे इथं. इथं दुसरं ऑप्शन आहे नो और प्रॉडक्ट्स, तो त्याला क्लिक करा. त्यामध्ये तुम्हाला LICचे नवीन प्लॅन दिसतील, कोणते कोणते प्लॅन आहेत. तुम्हाला जर काही घ्यायचा असेल प्लॅन तर सर्व प्लॅनची माहिती आहे तिथं. हे झाले पर्सनल. आणि हे नंतर जे ऑप्शन आहेत पॉलिसी सर्व्हिसमध्ये तुम्ही बघू शकता, ऑनलाईन पेमेंटची रिसिप्ट घेऊ शकता तुम्ही, पॉलिसी स्टेटस बघू शकता, लोन स्टेटस बघू शकता. अशा प्रकारे यामधून सर्व ऑप्शन तुम्ही यूज करू शकता तुमच्या पॉलिसीसाठी. तुम्हाला एजंटला नेहमी फोन करायची आवश्यकता नाही. याच ॲपमधून सर्व ऑप्शन आहेत, तुम्हाला जो आवश्यक आहे ते तुम्ही यूज करू शकता.
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमचा मित्र जनार्दन INGLE. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, शिकण्यासाठी, हसण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.